या गोष्टी माझ्यासाठी आता मॅटर नाही करत. माझ्यासाठी मॅटर करतं रोजचं काम. या गोष्टी माझ्यासाठी आता मॅटर नाही करत. माझ्यासाठी मॅटर करतं रोजचं काम.
बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक महिना उलटलाय. या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडला सात दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आली आहे. वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर कराड समर्थक आक्रमक झालेत. त्यांनी अनेक ठिकाणी गोंधळ घालण्यास सुरुवात केली आहे. संतोष देशमुख यांच्या समर्थकांना न्याय मिळायला हवा, वाल्मिक कराडला शिक्षा झालीच पाहिजे, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय, तर दुसरीकडे मात्र या जिल्ह्याच्या मंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांनी मात्र या प्रकरणातून स्वतःला लांब ठेवल्याचं पाहायला मिळतंय. पंकजा मुंडे यांनी नुकतंच प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना बीडमध्ये सुरू असलेल्या प्रकरणावरून विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी स्पष्टपणे प्रतिक्रिया देत या गोष्टी माझ्यासाठी आता मॅटर करत नाही असं म्हटलंय. बीडमध्ये जे काही सुरू आहे त्याबद्दल मला काहीच माहीत नाही. मी माझ्या रोजच्या नियोजनाप्रमाणे काम करतेय, त्यामुळे या गोष्टी माझ्यासाठी आता मॅटर करत नाहीत. माझ्यासाठी रोजचं काम महत्त्वाचं आहे, अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी दिली. बीडमध्ये सध्या जो तणाव निर्माण झालाय त्याबद्दल मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत चर्चा करणार आहे, असंही पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
नाही, मला ते काय माहित नाही. मी तुमच्यावर विमानातच आहे, त्यामुळे मी याच्या आत्ताच आले. मी माझ्या माझ्या नियोजित कार्यक्रमात रोज उठून, सकाळी उठून रात्रीपर्यंत काम करत आहे. त्यामुळे या गोष्टी माझ्यासाठी आता मॅटर नाही करत. माझ्यासाठी मॅटर करतं रोजचं काम.
काही परळी.